मित्रांनो, शेळीपालन करत असाल तर एक संपर्कामध्ये तुमच्या सहवासामध्ये एक असा डॉक्टर ठेवा जो तुमच्या मित्रप्रमाणे असेल. तसाच मित्रांनो आमचा एक डॉक्टर आहे, म्हणजे शेळीपालनामध्ये खूप महत्त्वाचा एका मित्रासारखा नाता आहे, म्हणजे मित्र आहे मित्रांनो, पण डॉक्टर आहे. सोनू पवार नावाचा डॉक्टर आहे मित्रांनो, जवळचाच आहे. एका कॉलवर मित्रांनो आता जवळपास आम्ही एक किलोमीटर अंतराहून पायी चालत जात आहे.
जवळपास पंधरा ते वीस किलो वजनाची मित्रांनो त्याच्या हातामध्ये बॅग आहे, तुम्ही बघू शकता. पंधरा ते वीस किलो वजनाची बॅग घेऊन आम्ही.
पायी पायी चालत आम्ही आता शेडवर जात आहे. तुम्हाला माहीत आहे रोडपासून आपला शेड थोडा लांब आहे मित्रांनो. आणि हा एक बारा ते तेरा किलोचा बछडा माझाच आहे जो माझ्या हातात आहे मित्रांनो. तर आम्ही आता म्हणजेच शेडवर जाण्याचं कारण आपली एक शेळी आहे चांदीबाई नावाची आणि ती बिमार आहे मित्रांनो. त्या शेळीला मी दोन दिवस स्वतः ट्रीटमेंट केली. अगोदर आपल्या म्हणजे डॉक्टरांचं वगैरे मार्गदर्शन घेतो मी स्वतः, अगोदर ट्रीटमेंट करत नाही. चुप चुप. तर मित्रांनो अगोदर दोन दिवस ट्रीटमेंट केली पण काही रिझल्ट भेटला नाही, म्हणून डॉक्टराशी संपर्क साधला. आता आम्ही पायी पायी चालत शेडवर जात आहे, बघू शकता तुम्ही. तर आम्ही त्या शेळीची आता ट्रीटमेंट करणार आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. म्हणून अगोदर तुम्ही स्वतः प्रयत्न करा. शेळीपालनामध्ये खर्च तुम्हाला थोडा कमी करायचा असेल मित्रांनो तर स्वतः डॉक्टर बना अगोदर, आणि नाही तुमच्याकडून कोणतीही गोष्ट समजा क्लिअर नाही झाली, रिझल्ट नाही भेटला, मग डॉक्टरांना संपर्क साधा आणि डॉक्टरांचाच मार्गदर्शन घेऊन मित्रांनो कोणतीही गोष्ट तुम्ही हाताळा, म्हणजे त्या गोष्टीला हात घाला डॉक्टरांचा सल्ला घेऊन. नाहीतर मी म्हणत आहे की शेळीपालनाचा खर्च तो खर्च थोडा कमी करा, तुम्ही स्वतः डॉक्टर बना, अनुभव वगैरे काय नाही, डायरेक्ट इंजेक्शन लावा शेळीला असं काही नाही, मग ती शेळी दगावू शकते मित्रांनो, त्यामध्ये आपला लॉस होऊ शकतो. म्हणून माझं म्हणणं आहे की खर्च क कमी करायचा असेल आपल्याला मेडिकलचा, दवाखान्याचा, तर अगोदर तुम्ही स्वतः ट्रीटमेंट करा, नंतर डॉक्टरांना बोलवा मित्रांनो. आणि डॉक्टर असा ठेवा शेळीपालनमध्ये मित्रांनो तुमच्या संपर्कामध्ये की जो तुम्हाला लुटून खाणार नाही. या क्षेत्रामध्ये पण भरपूर आहेत मित्रांनो, तुम्हाला भेटतील, तुम्हाला अनुभव पण असेल की जे खूप सारे तुम्हाला सांगायची गरज नाही मित्रांनो. तर खोटी गोष्ट आपल्यासोबत घडतात त्या शेळीपालनामध्ये, मग कुठेतरी आपल्याला रिझल्ट भेटत नाही, मग त्यावेळी आपला प्राणी दगावू शकतो मित्रांनो. म्हणून इमानदारपैकी डॉक्टर एकदम असं रिलेशनमध्ये ठेवा, जसे आपला जसा मित्रांनो आपल्या रिलेशनमध्ये आहे डॉक्टर, तुम्हाला दिसत आहे माझ्या मागं मागे येत आहे. तर आम्ही आता शेडवरती जात आहे मित्रांनो, म्हणून आता त्या शेळीला आम्ही आता ट्रीटमेंट करणार आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. आता मी खूप दमलेलो आहे, शेडवरती जाऊन व्हिडिओ बनवतो, तोपर्यंत हा व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो.
शेडच्या जवळजवळ आलो आहे मित्रांनो आम्ही आता. हा आमचा पिल्लू आहे, बिमार वगैरे काय नाही, चांगला आहे. सर्दी झाली का? सर्दी सर्दी हा शेळीचा पिल्लू नाही मित्रांनो, माझा पिल्लू आहे. आपल्या शेळीचा पिल्लू शेडमध्ये आहे. तर आता शेडजवळ आलो आहे आम्ही. व्हिडिओ नक्की कंटिन्यू बघत राहा. त्या शेळीची ट्रीटमेंट कशी करणार आहे लाईव्ह तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे मित्रांनो. बॅक कॅमेरा चालू करतो, तुम्हाला दाखवतो. शेड आता जवळ आला आहे आपला. बघा मित्रांनो, आपला शेड दिसत आहे तुम्हाला. एकदम कमी खर्चातील आपण शेड उभा केलेला आहे. एवढ्या भारी म्हणजे भारी खर्चावाला आपला शेड नाही मित्रांनो, कारण की सुरुवात जी असते ती हीच असते मित्रांनो. जसा माझा शेड तुम्हाला दिसत आहे ही म्हणजे सुरुवात असते. म्हणून म्हणून तुम्ही पण सुरुवात करत असताना जास्त खर्च, जास्त गुंतवणूक शेडमध्ये करू नका. नंतर जसा जसा तुम्हाला अनुभव येईल, त्यामध्ये तुम्हाला नफा होईल, तसा तसा तुम्ही हायटेक पद्धतीचा शेड बांधा, खर्च करा, काहीही प्रॉब्लेम नाही. पण सुरुवात करत असताना मित्रांनो, आता बघा तुम्हाला माझा गेट दिसत आहे मित्रांनो. गेट पण आपण रुपया पण खर्च केला नाही आणि गेट तयार केला आहे, बघू शकता तुम्ही. बांबूचा वगैरे आपला गेट आहे मित्रांनो. ए चाल चल, हट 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 हट. तर बघू शकता तुम्ही आता आपले डॉक्टर शेळ्या जात आहे, दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो हीच शेळी आहे आपली.
आगय
वडिलांनी नाव ठेवलं आहे लाडाने, टिक्की म्हणतो मित्रांनो आम्ही याला टिक्की, कारण की वरती टिक्का आहे इथं डोक्यावरती. आणि मी नाव ठेवलेलं आहे तिचं चांदीबाई, म्हणजेच असा एक चंदकोर आहे, म्हणजे ओरिजिनल नाही चंदकोर, पण म्हणून मी लाडाने चांदीबाई नाव ठेवलेलं आहे मित्रांनो. आता आपले मित्र डॉक्टर साहेब ट्रीटमेंट कराय, टेम्परेचर घेत आहे मित्रांनो. कशी अशी शेळी मित्रांनो जाग्यावरती झालेली आहे, बघू शकता तुम्ही. खूप जास्त प पद्धतीचा ताप आहे,
टेम्परेचर एकशे चार.
एकशे चार मित्रांनो म्हणजे ताप आहे तिला.
चर्रीच कोण काले तरी मग काले सांगा असते दिन त्यो.
टेम्परेचर
हा.
कालपासून ती काही खायना, स्वतः अगोदर ट्रीटमेंट केली पण काही रिकवर झाली नाही. बोलवलेलं आहे. म्हणजे असं नाही की ही ट्रीटमेंट आपण पण करू शकतो, पण डॉक्टरांचा सल्ला मित्रांनो, डॉक्टर म्हणजे आपल्या घरच्यासारखे आहेत, एकदम रिलेशन म्हणजे आपले डॉक्टर आहेत. म्हणून मी जास्त उशिरा न करता लगेच डॉक्टरांना बोलवतो.
चिवडा चिवडा दे चिवडा कम खायचा. कुठं कुठं चाललंय?
हे आपले चुन्नू मुन्नू TOPA NAYAK गोट फार्मचे रक्षक. हे आपल्या शेळ्या इथं बघू शकता तुम्ही, कोंबड्या. आपला पिल्ल्यांची जो बॅच आहे तो कप्पा आहे. इथे एक छोटीशी रूम आहे त्यांची दहा बाय दहाची, त्यामध्ये पिल्ले आहेत. काही शेळ्या इकडे बसलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, इकडे पिल्ले आहेत. कोणी
म्हणजे तू अरे पिला लटा किती झाला जाऊ का?
हां,
आहा, तू को.
डॉक्टर साहेब इंजेक्शन देत आहे मित्रांनो. तर मित्रांनो ट्रीटमेंट केली आहे आपण, एकदम जबरदस्तपणे पॉवरफुल इंजेक्शन दिलेलं आहे. एक बोकड आहे मित्रांनो खाली आपल्या शेळीखाली, म्हणजे गाभण नाही ती, तर गाभण नाही म्हणजे बिगर गाभणची आपण त्याची ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीची केली आहे. गाभणची ट्रीटमेंट अलग असते आणि जी गाभण नाही, जी लागलेली नाही त्याची ट्रीटमेंट अलग असते मित्रांनो. म्हणून चांगल्यापैकी ट्रीटमेंट झालेली आहे. तर धन्यवाद सोनू भाऊ एका कॉलवरती माझ्या इथं आल्याबद्दल, आणि दरवेळेस येतात मित्रांनो. याच्या मागचे जे जेवढी चक्कर आपल्या शेडवरती झाली आहे ते व्हिडिओमध्ये मी टाकलेलं नाही मित्रांनो, पण हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. म्हणून तुम्ही पण एक नक्कीच असा सहवासामध्ये तुमच्या संपर्कामध्ये एक असा डॉक्टर नक्की ठेवा जो तुम्हाला कोणत्याही टायमाला मित्रांनो उपयोगी पडेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.